कुस्तीवरती प्रेम करणारे, पैलवानवरती प्रेम करणारे, लाल मातीवरती प्रेम करणारे राजाभाऊ खरे आमदार, सोलापूर जिल्हा कुस्ती संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब चौरे, आपण आज या आमदार झाले अण्णासाहेब पाटील कुरुलकर. विवेक भालेकर विजय झाला संपूर्ण कुस्तीमध्ये. राजाभाऊ खरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणदास चौरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. हो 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 हो. विकी देशमुख साहेब आज चला. विकी देशमुख साहेब यांचं देखील आगमन झालं आहे, त्यांचंही स्वागत आहे. छत्रपती जाधव साहेब यांच्याकडून 100 रुपये, रावसाहेब जाधव साहेब यांच्याकडून 100 रुपये विवेक भालेकरसाठी. कार्यसम्राट आमदार, वजनदार आमदार, दमदार आमदार, कामदार आमदार, कामदार आमदार राजाभाऊ खरे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेला आहे. त्यांच्या समवेत मान्य श्री चरणदासजी चवळे साहेब, सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. मान्य श्री अण्णासाहेब मुरलीधर पाटील, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद सदस्य, गुरुदेव पाटील प्रगतशील बागायतदार कुरुल, चंद्रकांत निकम, जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत आहे. हा. आणि या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार मानाचा फेटा बांधून संपन्न होतोय. हा, दमदार आमदार, कामदार आमदार, वजनदार आमदार, पाणीदार आमदार, कार्यसम्राट आमदार सौरभ सपकाळ यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंटला 100 रुपयाचं बक्षीस. बोला. हा, सत्कार संपन्न होतो. विजय दोरकर, चला, मानाचा फेटा बांधा आमदार साहेबांना. असे आमदार साहेब म्हणून तर या मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी भरभरून मतदान केला.
आणि ह्या कुस्ती मैदानासाठी 1,51,000 रुपये देणगी दिली. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. 1,51,000 रुपये ह्या कुस्ती मैदानाला. आणि त्यांच्या समवेत त्यांचे सावली म्हणून उभे असलेले मान्य श्री चरणराजे चौरे साहेब, जिल्हाध्यक्ष शिवसेना आणि नियोजन समिती सदस्य, त्याचबरोबर युवकांच्या आशा असतात विक्रम देशमुख साहेब इथं उपस्थित आहे. या त्रिमूर्तींना मानाचा फेटा बांधला जातो आहे. मान्य श्री अण्णासाहेब मुरलीधर पाटील, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद सदस्य. वा, काय हार आणलाय बाबा, मोठा नट हार आहे. आमदार बी कसेच आहे, वजनदार आमदार म्हणतो मी, पाणेदार आमदार, दमदार आमदार आणि कामदार आमदार. मोहोळ तालुका. अहो, ज्या ज्या ठिकाणी कुस्तीचं मैदान तिथं 50,000, 75,000, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये. आणि बाळासाहेब चौरे, जिल्हा उपाध्यक्ष कुस्तीगीर संघ, आमदार साहेबांचे विश्वासू, त्या कुस्ती मैदानासाठी हजर आहेत. रशीद भैया, सिकंदर शेख यांचे पिताश्री इथं हजर आहेत. या की पुढे बाळासाहेब. हो बाळासाहेब, नितीन नळे या जरा. शाबास आहे. आमदार साहेबांचा सत्कार संपन्न होतो आहे. दांडग्या माणसा सत्कार दांडग्या हाराना झाला. टाळ्या. यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार संपन्न होतो. श्री अण्णासाहेब पाटील
पाटील.
आमदार साहेबांना खुर्ची द्या आता. गदा फिरवा, गदा, चला. चरणराव चौरे साहेब, गदा फिरवा. या. आमदार साहेबांच्या हातात द्या, चला. आमदार साहेबांच्या हातात ते द्या. बसते का बघा अगोदर. बस. आमदार केसरी 2025 हाय का जोर? हा. आमदार साहेब, एकदा का बोकडे बसल्यावर 5 वर्ष हालत नाही तुम्ही. हा, पुढचं 5 वर्ष 150 किलो वजन आहे तुमचं. खालचेचा चेंदा मेंदा होतोय आता.
स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष नितीन मस्के साहेब यांच्याकडून लक्षात कुस्तीवरती प्रेम करणारे, पैलवानवरती प्रेम करणारे, लाल मातीवरती प्रेम करणारे राजाभाऊ खरे आमदार, शबास आहे. या कुस्ती मैदानासाठी सगळ्यांनी शांततेत सहकार्य केलं.